दिला तिने जीवनाला आकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा भार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. तळपत्या उन्हात आणि रखरखत्या रानात राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी हो मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. म्हणून पुन्हा एकदा सर्वांना मी आहे तेवढे धन्यवाद आहे. सर्व क्षेत्रातली मंडळी तुम्ही या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. खूप गोड नियोजन केलंय तुम्ही सर्व मंडळींनी. अगदी कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वच बालगोपाल मित्र मंडळी एकदा टाळी वाजवा. वा, खूप गोड नियोजन केलं. कारण अशा ठिकाणी तर तुका म्हणे ते पाहिजे जातीच्या, त्याला माणूसच चांगला क्वालिटीचा पाहिजे, कोणाला इथे जमत नाही. गाडी तुम्ही BMW द्या, ऑडी द्या, फॉर्च्युनर द्या, लँड क्रुझर द्या, पण त्या गाडीवर करुणी घ्या म्हणजे मी तसे पायाच्या त्रासाचे काही बोललो होते मन क्षमा करणे, संते भाव करून तुमच्या कृपेचे पोसणे जन्मोजन्मी तुका म्हणे. आमचे महादेव भाऊ खंडूजी मेहेत्रे यांच्या 25व्या पुण्यस्मरणानिमित्त आपण सर्व मंडळी जमा झालेले आहात, उपस्थित आहात. सर्वच नातेवाईक, आपतेष्ट मंडळी, सर्व राजकीय क्षेत्रातली मंडळी आज आवर्जून कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आलेले आमचे बंधुराज, आमचे कमलेश ज्वेलरचे मालक, आमचे कमलेश दादा ढोले, त्यांचा सर्व मित्र परिवार दादांच्याही चरणी मी माझा माथा ठेवतो. आमचे विनोद पाटील आहेत, आमचे आकाश दादा आहेत, वारकरी महामंडळाचे महाराष्ट्राचे काय सचिव का सचिव कोणते फुलसुंदर महाराज तेही सुद्धा आहे, दादांच्याही चरणी मी माझा माथा ठेवतो. वाणीला पूर्ण विराम देतो. जाता जाता सर्वांना छोटीशी विनंती, आम्ही ज्या परिसरामध्ये राहतो त्या परिसरामध्ये एक छोटीशी गोशाळा सांभाळतो. तुम्ही म्हणसाल काही पैसे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.